काशीबाई, भाजी खुडायला का? हे माझी भाजी खुडलेली. खुडून आपण उन्हाला वाळू घातली, थोडी सुकती म्हणून हं. हे पहा, आम्ही आज भाजी खुडायला आलो मंडळी. तर पहा, आम्ही भाजी खुडायला आलो. त्या पहा, काशीबाई वाळू घालायला भाजी. आम्ही झाकून नाही ठेवली, अशी हवा जाते, हवेला टाकले, कारण तिला आंबा असते. तर आता आम्ही पाणी प्यायला आलो. ऊन चमकायले म्हणून ताण बी लागायली हं. काशीबाई, भाजी खुडून खुडून ताण लागली का? ताण लागली?
लागली ना.
तर पहा मंडळी, मस्त हरभऱ्याची भाजी वाळलेली. आताच मी छतावून आणलेले, 2-3 दिवस मस्तपैकी वाळू दिलेले. तर माग पण मी खुडली होती भाजी. तर काशीबाई माझ्यासोबत त्यांच्या शेताकडे गेलतो खुडायला. तुम्ही ते व्हिडिओ मागच्या पाहिलेच असेल. आणि त्यानंतर आता मी 3-4 दिवसाखाली आम्ही आमच्या घरच्या शेतात गेलतो भाजी खुडायला. तर मस्त बैलगाडीत बसून गेलतो भाजी खुडायला. तुम्ही तर पाहिलेलंच आहे व्हिडिओमध्ये. तर चला, मस्त वाळली बघा. तर आता हे काय कर, चांगली वाळली कडक. तर हिला अशी मी चोळून, या पाशी मस्त चोळून, थोडीशी पाकडून सुपानं असे हे करून चांगली मस्त मी सालभराची साठवून ठेवणार आहे. आणि चला आता मस्त ताजी भाजी आपल्या घरच्या शेतातली वाळली, तर यातली थोडीशी भाजी मी चोळून पाकडून याची मस्त हाटून भाजी करणार आहे. तर आता हरभऱ्याची भाजी हाटून तर प्रत्येक जणच करते मंडळी, तर पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर तुमच्याशी आज माझी करण्याची पद्धत थोडक्यात शेअर करणार आहे. तर चला तर मंडळी, पहा, सगळी भाजी झाली, चोळून पाकडून झालेली आहे. तर या पहा मस्तपैकी. तर आता ही बरणीत भरून ठेवायची आणि आज मस्त ताजी भाजी मी हाटून करणार आहे. तर मस्त शेगडी पेटवलेली आहे. चला ते चला, कढई ठेवलेली आहे गरम करायला. चला, कढई गरम झाली, मस्त फोडणीसाठी तेल घालू. गरम झाले, यात मस्त मोहरी घालायची, थोडंसं जिरं आणि कट केलेला लसूण, त्यानंतर बारीक कट केलेला कांदा.
आता चांगलं लालसर व्हायचं, परतून घ्यायचं. आता याच्यात एक टमाटर पण कट केलेलं आहे, ते पण घातलेलं आहे. आता टमाट्यानं कसं भाजी छान आंबूस आंबूस अशी मस्त लागते स्वादिष्ट. तशी तर भाजीला आंबा असतेच, थोडीफार असतेच आंबूस, पण टमाट्यानं आणखी चव वाढते. तर तुम्ही टमाटर कांदा नाही घातला तरी चालते, तुम्ही साध्या पद्धतीने जिरी मोहरी लसूण घालून केली तरी पण छान होते, पण कांदा टमाट्यानं आणखी याची छान अशी चव वाढते. आणि याला तुम्ही लाल तिखट घालू शकता, हिरवी मिरची घालू शकता, पण मी आज लाल तिखटाचीच करणार आहे. जर आपण टमाटर आणि कांदा जर भाजीला वापरला ना तर लाल तिखटाची भाजी छान लागते. आणि जर कांदा टमाटर नसलं वापरायचा तर हिरवी मिरची घालायची, मस्त होते भारी. पण शेवटी आपल्या आपल्या आवडीवर कुठली करा, लाल तिखट करा, हिरवी मिरची करा. त्याला मस्तपैकी लाल परतलेले छानपैकी कांदा टमाटर. आता याच्यात काय करायचं आपल्याला, आता छानपैकी झालेलं आहे, छान मस्त लालसर असा कलर आलेला आहे. तर आता याच्यात काय करायचं आपल्याला, थोडीशी हळद घालायची आणि हे घरचं लाल तिखट आपल्या चवीनुसार घालायचं, कमी जास्त. तर मी टोमॅटो असल्यामुळं थोडंसं जास्त टाकलेलं आहे, कारण टोमॅटोनं तिखट मरतं म्हणतात ना, कमी लागतं. आता छानपैकी आता मस्त परतलेलं आहे. आता याच्यात काय करायचं आपल्याला, पाणी घालायचं. तर तुम्ही नाही का भाजी थोडीशी सरबरीत पण करू शकता, पण भाकरीसंग चुरून खायला थोडीशी पातळ पण करू शकता, जशी आपल्याला आवडेल तशी. तर आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं. तर पहा मस्तपैकी आदन टाकलेलं आहे ना, हाटून भाजी करा, त्याला मस्त उकळी फुटलेलं आहे. तर त्यासाठी इकडं पहा मी बरणीमध्ये वर्षभराची साठवण झाली मस्त. चला आता उकळी फुटलेली याला. तर आता हे आपल्याला काय करायचं, हे पूर्ण असं मिक्स करायचं हे. आणि मिक्स केल्याच्या नंतर काय करायचं, आता याच्यामध्ये असं थोडं थोडं आपण बेसन कसं करतो ना हाटून, तसं हे पहा असं अशा गाठी होऊ द्यायच्या नाही, अशा अशी पूर्ण भाजी हाटायची अशी. तर पहा मस्त झाली हाटून. ह्या पहा गाठ बीट बिलकुल झाली नाही याच्यामध्ये, ह्या पहा छानपैकी झाली. आता ह्याला काय करायचं, एक उकळी फुटू द्यायची आणि मस्त लगेच शिजते भाजी. तर मंडळी तर कशी वाटली आमची साधी सोपी करण्याची पद्धत? अशा हाटून भाजी तुम्ही याच्यापेक्षा थोडीशी घट्ट पण करू शकता, थोडी याच्यापेक्षा पातळ पण करू शकता. तर पहा, ताजी ताजी घरच्या शेतातली खुडून आणलेली हरभऱ्याची भाजी मस्त बेसन कूट टाकून इतकी भारी लागली, चवच काही वेगळी असती मस्तपैकी अशी. पहा, झाली मस्त गरम गरम भाकरी तयार. तर मंडळी, तर या गरम गरम मस्त भाकरी चुलीवरची आणि गरम गरम हरभऱ्याची भाजी खायला. तर कशी वाटली आमची हरभऱ्याची भाजी करण्याची साधी सोपी पद्धत? आवडल्यास तुम्ही पण करून पहा.